चला मैत्रिणींनो, आज आपण धिरडे आणि चटणी करायची आहे. धिरडी मी दाखवलेली आहे तुम्हाला एकदा, पण परत करणार आहे, कारण आज माझा मोठा मुलगा खूप दिवसांनी आलेला आहे, जवळजवळ 1.5-1 वर्षाने आला आहे. त्यामुळे त्याच्यासाठी वेगळा नाश्ता, पोहे उपीट न करता आज त्याला धिरडी आणि चटणी देणार आहे मी खायला. त्याला आवडतात आणि ती मनापासून. त्यामुळे म्हणजे माझी नात पण आलेली आहे, त्यात सून आलेली, सगळेजण आलेले आहेत. त्यामुळे आज मस्त आनंदाचा घरामध्ये उत्साह चालू आहे. त्यामुळे मी ही चटणी केलेली आहे. ह्याच्यामध्ये लसूण, कोथिंबीर, डाळं आणि शेंगदाणे, जिरे, मीठ सगळं घातलेलं आहे, साखर वगैरे. अशी ही चटणी करून घेतलेली आहे. आणि हे तांदूळाचं पीठ, ज्यामध्ये जर तुम्हाला तांदूळाचं नीट धिरडी येत नसतील तर त्यात थोडंसं चमचा 2 चमचे डाळीचं पीठ घाला, आणि जर तशी तांदूळाची पिठाची येत असतील तर तशी करा, दोन्ही पर्याय त्याला असतो. आता हे मी तांदूळाच्या पिठाची करते. हे भिजवून घेतलेलं आहे बघा, हे असं पातळ एवढं भिजवून घेतलेलं आहे आणि तवा गरम करत ठेवलेला आहे. 1-2 केलेत मी, आता करून दाखवते तुम्हाला मी. आणि माझा तवा काय झाला आहे, मध्ये उंच आहे आणि कडेने असा खोलगट गेल्यावर काय, त्यामुळे पळी त्याच्यावर ओतली की सगळं वाकडं तिकडं पळतं, त्यामुळे तो गोलच होईल याची काही गॅरंटी नाही, पण जसा होईल तसा तो चांगलाच होणार आहे. पहिल्यांदा हे पीठ हलवून घ्यायचं, तांदूळाचं पीठ खाली जातं ना म्हणून. आता हे बघा, असं ओतलं की बघा कसं पळतंय बघा तिकडे तिकडे, त्यामुळे ते जरा आकार गोल येणार नाही याचा, पण चवीला चांगलंच लागणार आहे ते. आता हा थोडा वेळ तसाच ठेवायचा, 1 सेकंद. आता हा झालेला आहे, वरती कोरडा झाला की समजायचं झालेला आहे. आणि तो आता मी उलटून घेणार आहे. हे बघा कसा मस्त खालनं पण झालेला आहे व्यवस्थित. जवळनं दिसतोय का तुम्हाला? कसा खालनं व्यवस्थित झालेला आहे, बसलेला आहे संपूर्ण. अशा पद्धतीने आपण सगळी धिरडी करून घ्यायची आहे. तो लगेचच पचतो, कारण तांदूळ हा लगेचच शिजतो की नाही, तसा हा तव्यात पचतो पण लगेचच. हे बघा असं झालं. हे पद्धतीने हे आपलं धिरडं तयार झालेलं आहे. अजून एखादा अशा पद्धतीने मी 8-10 धिरडी करून घेतलेली आहेत आधी. हे बघा अशी मस्त होतात. वाटतात की नाही छान आणि मऊ असतात, त्यामुळे एखाद्या आजीने जरी दात नसलेला खाल्ली ना तरीसुद्धा ती चांगलीच होणार लागणार आहेत, तिला ती चावता येतात, इतके छान होतात ते. हे बघा झाले की नाही मस्तपैकी. मला आता चटणी दाखवते वाढून.
हे अशा पद्धतीने आपली धिरडी आणि चटणी तयार झालेली आहे. या नाश्ता करायला. असे चमचमीत पदार्थ घरातल्यांना खायला घालून आपलाही आनंद मिळतो ना, आपल्यालाही वेगवेगळे पदार्थ खायला मिळतात, घरातल्यांनाही वेगळे वेगळे पदार्थ खायला मिळतात आणि खूप आनंदात राहता येतं. खा आणि लाईक करा आणि माझे व्हिडिओ संपूर्ण बघा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.